नाव न सांगता.
सर, मी अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यामधील शिरापूर या गावावरून आलो आहे. माझ्या 10वीपर्यंतचं शिक्षण रयत शिक्षण संस्थेतील श्री साईनाथ हायस्कूल अळकुटी या ठिकाणी झालं. त्यानंतर मी माझं 12वी देखील त्याच ठिकाणी सायन्समधून केलं. त्यानंतर मी माझं जे ग्रॅज्युएशन आहे ते BA history या विषयात केलं. सर, माझी हॉबी मला क्रिकेट खेळायला आणि पाहायला आवडते सर.
पारनेरचं काय प्रसिद्ध आहे? काय काय प्रसिद्ध आहे पारनेरमध्ये?
सर, पारनेरमध्ये राळेगण सिद्धी ज्या ठिकाणचे अण्णा हजारे आहेत हे प्रसिद्ध आहे. त्यासोबतच भौगोलिक भरूप म्हणायचं तर रांजण खळगे हे निगो ज्या ठिकाणी आहेत.
हं. कोणत्या नदीवर आहे?
ते कुकडी नदीवरती सर.
असे रांजण खळगे दुसरीकडे कुठं आहेत का महाराष्ट्रात अजून?
हो सर, इंद्रायणी नदीमध्ये आहे, पण त्याचे लोकेशन एक्झॅक्ट नाव माहीत नाही सर.
अच्छा, आणि दुसरीकडे अजून कुठे? भारताच्या बाहेर किंवा कुठे?
सॉरी सर, त्याविषयी माहीत नाही.
तुमचं ग्रॅज्युएशन कशात झालं?
हिस्ट्री सर, BA हिस्ट्रीमध्ये झाले.
BA हिस्ट्रीमध्ये झालं. तुमच्या पारनेरला काही हिस्ट्री आहे?
हो सर, पारनेरला म्हणजे पारनेरचं जे नाव पडलं आहे ते असं म्हटलं जातं की महाभारत ज्यांनी लिहिलं व्यास, त्यांचे वडील पराशर ऋषी यांच्या नावावरनं पारनेर हे नाव पडलं.
हं.
त्यासोबतच शिवाजी महाराजांच्या काळात जे गुप्तहेर प्रमुख होते बहिर्जी नाईक हे देखील सर पारनेरचे होते.
तुमचं प्रेफरन्समध्ये उपजिल्हाधिकारी दिला आहे तुम्ही, ओके.
सर, माझं पहिलं प्रेफरन्स DYSP sir.
इथं
ते मेन्समध्ये टाकलं पण DYSP sir.
तुम्ही सध्या कुठे जॉब करता?
नाही सर, मी पूर्ण वेळ स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो.
DYSP का?
सर, म्हणजे त्यासाठी काही कारण आहेत. पहिले तर माझा पहिल्यापासून जो ओढा आहे तो युनिफॉर्म सिव्हिल सर्व्हिसकडे राहिला सर. दुसरं कारण मला असं वाटतं की माझं जे व्यक्तिमत्व आहे त्यानुसार मी सर पोलीस प्रशासनात चांगलं काम करू शकतो. आणि सर, तिसरी गोष्ट म्हणजे पोलीस प्रशासनात जे विविध विभाग आहे त्यामध्ये एक काम करण्याची संधी आणि प्रमोशननं IPS होण्याची संधी देखील सर त्या ठिकाणाहून आपल्याला मिळते. त्यामुळे सर मी DYSPला प्रथम प्रेफरन्स दिला.
PSIची परीक्षा दिली होती?
हो सर, मी एक मेन्स दिली होती, पण 2019ची मेन्स दिलेली, त्यानंतर नाही झालं.
हां.
आणि आत्ता जी मागच्या महिन्यात 5 नोव्हेंबरला जी कंबाईनची एक्झाम झाली ती दिली सर.
हं. आरक्षणासाठी घटनेमध्ये कुठल्या तरतुदी आहेत, कुठल्या कलमानुसार?
सर, आरक्षणासाठी 15 आणि 16 हे जे कलम आहेत त्यामध्ये जे सामाजिक आरक्षण आहे त्याविषयी आहे आणि लोकसभा आणि राज्याची विधानसभा यांच्यासाठी आरक्षणाची जी तरतूद आहे ती आर्टिकल 330 आणि 332 यामध्ये आहे सर.
हे जे आरक्षण महाराष्ट्रामधले सध्या सुरू आहे विषय, ओके, तर सर्वच प्रकारचं आरक्षण बंद करून टाकावं असं वाटतं का तुम्हाला?
नाही सर, मला असं वाटतं की नाही, सर्व प्रकारचं जे सामाजिक आरक्षण आहे किंवा सर्व प्रकारचं आरक्षण बंद केलं जाऊ नये.
का? का?
सर, जे म्हणजे आपण जे आरक्षण देण्याचा जो आपला उद्देश होता किंवा हेतू होता, जे कायमस्वरूपी किंवा जे मागास राहिलेत ते एका लेवलला येऊन सगळ्यांमध्ये इक्वलिटी येईल यासाठी सर आपण एक सामाजिक आरक्षण दिलं होतं. आणि आणखी देखील त्यात प्रगती झाली, पण अजून देखील जे मागास समाज आहे ते आणखी देखील मागास आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आरक्षणाची अजून गरज आहे आणि ते चालू राहावं सर.
संधीची समानता या शब्दावर बोला.
सर, संधीची जे समानता आहे, म्हणजे एका लेवलला असणारे जे सर्व लोक आहेत त्यांना इक्वल अपॉर्च्युनिटी असेल अवेलेबल केली जाईल, परंतु जे मागास आहेत त्यांच्यासाठी काही बेनिफिट आपण या आरक्षणातून मधून देतोय, जे की ऑलरेडी मागास राहिलेले आहेत त्यांना त्यासाठी आपण आरक्षण देतो. आणि संधीची समानता एका लेवलला असणाऱ्यांना सर्वांना एक संधी, एक समान संधी उपलब्ध केली जाईल, हे सर संधीची समानता.
दुसरं पानिपतचं युद्ध कोणाकोणात झालं होतं?
सर, दुसरं पानिपतचं युद्ध अकबर आणि हेमू यांच्यामध्ये 1556मध्ये झालेलं सर.
भारत सोडून इतर देशामध्ये आरक्षण आहे का?
सॉरी सर, याविषयी माहिती नाही सर मला.
समाजात पोलिसांबद्दलचा दृष्टिकोन थोडासा निगेटिव्ह असं वाटतं का तुम्हाला?
हो सर, म्हणजे जनता आणि जे पोलीस आहे यांच्यातला संवाद कमी आहे. हो सर.
वाटतं का नाही? हां, मग त्याचं आता कारण
सर, पोलीस आणि जनता यांच्यामधलं जे संवाद आहे ते कमी आहे. आणि आपल्याकडं आजही असं म्हटलं जातं की म्हणजे पोलीस स्टेशनला जाऊ नये किंवा पोलीस स्टेशनला जाण्याची एक लोकांमध्ये एक भीती आहे. आणि त्यासाठी कारण आहे की लोक आणि पोलिसांमधला जो संवाद आहे तो कमी आहे. तर त्यासाठी आपल्याला लोकांमध्ये जे ट्रस्ट डिफिसिट आहे ते करावं लागेल.
तुम्ही अधिकारी झाल्यानंतर काय कराल मग त्यासाठी?
सर, सर्वात महत्त्वाचं आहे लोकांमध्ये जो आपण ट्रस्ट डिफिसिट आहे तो कमी करणं. यासाठी सर आपण वेगवेगळे योजना राबवू शकतो, जसं की शाळा, महाविद्यालय यामध्ये शिबिरे घेऊन मुलांना वगैरे त्यांच्याशी कोऑर्डिनेट करू शकतो. त्यासोबत जर सर आपल्याकडे मोहल्ला कमिटी, त्या विविध ज्या योजना आहेत जे की कम्युनिटी सर्व्हिससाठी पोलीस मित्र असतील यांच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो. आणि त्या माध्यमातून सर जे ट्रस्ट डिफिसिट बिल्ड झाले त्यासाठी आपण सोशल मीडियाचा देखील सर वापर करू शकतो.
NCCमध्ये होता का तुम्ही?
नाही सर.
का?
सर, मी कॉलेजला असताना म्हणजे 12th नंतरच ठरवलं की मला हे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा आणि माझा पूर्ण वेळ फोकस कॉलेजनंतर मला इकडे स्टडी करता येईल यासाठी सर मी NCCचा जॉईन झालो.
सैन्यात का नाही गेलात? युनिफॉर्म सर्व्हिसची आवड आहे तर.
सर, मला महाराष्ट्रामध्ये हे काम करण्याची संधी करायचं होतं आणि त्यासाठी सर मी याची निवड केली की
कम्फर्टेबल म्हणजे आपल्या राज्यात.
नाही सर, कम्फर्टेबल असं म्हणता येणार नाही, परंतु मी जे पाहिलं आणि जी निवड केली त्याला एक रिझन होतं. मी ज्यावेळेस 12thला होतो सर, त्यावेळेस आमच्या ज्या शाळेच्या विद्यार्थिनी होता त्यांची एका PSI पदी निवड झालेली आणि प्रशासन काय किंवा पोलीस प्रशासन काय याविषयी जी मला माहिती दिली ती त्यांच्याकडून मिळाली. आणि त्यासोबतच सर मी अनेक ठिकाणी आमच्या गावामध्ये अगोदर ती खूप मोठ्या प्रमाणात अवैध दारू आणि जुगार हे चालायचं आणि त्या ठिकाणी जी कारवाई केली जायची ती पोलीस प्रशासनाकडून केली जायची. त्यामुळं एक त्या माझा जे दृष्टिकोन आहे तो पोलीस प्रशासना रिलेटेड झाला आणि मी पोलीस प्रशासनाची निवड केली सर.
2011च्या अण्णा हजारे आंदोलनाचा फायदा झालाय का तोटा जास्त झाला?
सर, त्याचा फायदाच झाला असं म्हणता येईल. त्यानंतर जे लोकपाल विधेयक आहे ते लोकपाल विधेयक पारित केलं गेलं आणि अजून तेवढी चांगली इम्प्लिमेंटेशन त्याचं होत नसेल तरी हळूहळू त्यात नक्कीच सर सुधारणा होत जाईल. अलीकडेच महाराष्ट्र शासनाने कायद्यामध्ये बदल केला आहे लोकायुक्ताच्या आणि मला असं वाटतं की त्याचा फायदा होईल सर.
तुमचं हॉबी काय सांगितलं तुम्ही?
Sir, playing and watching cricket.
Playing and watching. कुठल्या लेवलपर्यंत खेळला तुम्ही?
नाही सर, मी तर टेनिस बॉल क्रिकेट खेळतो, म्हणजे हायेस्ट लेवलला नाही खेळत.
ओव्हल ग्राउंड काय असते?
Sorry sir, गोलाकृती शेप म्हणजे अंडाकृती शेप म्हणता येईल ओव्हल ग्राउंडला.
Oval ground कुठे आहे ते?
ओव्हल सर इंग्लंडमध्ये.
अजून?
ओव्हल शेपचे इंग्लंडमध्ये सर ग्राउंडचंच नाव ओव्हल आहे आणि इतर ठिकाणी म्हणजे विचार केला तर न्यूझीलंडमध्ये ग्राउंडचे शेप वेगळेच असतात, ते रग्बीचे ग्राउंड असतात आणि ओव्हल टाईपचे ग्राउंड ऑस्ट्रेलियामध्ये देखील आहेत सर.
छत्रपती शाहू जे आहेत कोल्हापूरचे, त्यांचं घराणं भोसले आडनाव नाही लावत, पण हे साताऱ्याचे जे आहेत.
हो. हो. सर, ज्यावेळेस 1848ला सातारा जे संस्थान खालसा झालं, त्यानंतर त्यांनी भोसले आडनावाचा स्वीकार केला. परंतु जे कोल्हापूरचं जे घराणं आहे भोसले घराणं, त्यांचं ते कधीही खालसा झालं नाही. तेव्हापासून ते जे आडनाव आहे ते छत्रपतीचं आडनाव लावतात आणि सातारचे सर, ते छत्रपतीच लावतात, म्हणजे भोसले लावत नाहीत, ते छत्रपतीच लावतात.
छत्रपती आडनाव आहे त्यांचं. पण काय करणार असं आपल्याकडे आडनाव तर लावतात सगळेजण, कॉमन आहे.
सॉरी सर, याविषयी मला जास्त माहीत नाही, म्हणजे एवढं माहिती आहे सर मला.
अच्छा, रयत काय असतं?
हां, रयत म्हणजे सर शेतकरी, कष्ट करणारे शेतकरी सर.
रयत. ओके. <clears throat> Commissionerate system काय असते?
सर, ज्या आपल्या ठिकाणी ज्या महाराष्ट्रामध्ये सध्या 12 शहरांमध्ये ज्यांची लोकसंख्या जास्त आहे त्या ठिकाणी कमिशनरेट सिस्टीमचा आपण स्वीकार केला आहे सर.
काय ते?
Sorry sir.
काय असतं ते?
सर, एक एक्झॅक्ट म्हणजे त्याविषयी माहीत नाही, पण सर त्यामध्ये एक वेगळी प्रणाली आहे. त्यामध्ये कमिशनरांना जे दंडाधिकारी, मॅजिस्ट्रियल पॉवर्स त्या ठिकाणी दिले जातात सर.
मग काही फायदा झाला त्याचा?
सर, त्याचा फायदा म्हणजे म्हणता येईल की फायदा होतो आहे. जे लो अँड ऑर्डर आहे, आपल्याकडे जे मोठी सिटी आहेत त्यामध्ये प्रशासनावरती जे बर्डन आहे त्यामुळे त्याचा फायदा होतो असं म्हणता येईल सर.
कायदा व सुव्यवस्था यातील जास्त महत्त्वाचं काय? कायदा की सुव्यवस्था?
मला वाटतं सर, कायद्याचा अवलंब करून सुव्यवस्था राखणे हे सर महत्त्वाचं आहे.
पहिले कायदा आणि मग सुव्यवस्था.
म्हणजे सुव्यवस्था राखण्यासाठी कायद्याचा वापर करणं सर.
नाही, मग पहिले काय येतं, सुव्यवस्था की कायदा?
मला वाटतं सर सुव्यवस्था, त्यानंतर ते सुव्यवस्था राखण्यासाठी कायद्याचा वापर करणं.
अच्छा, आधी सुव्यवस्था ठरवून घ्यायची काय ते, की समजा महिलांचं दुय्यम स्थान ही व्यवस्था ठरवली आणि त्यानुसार कायदा.
नाही सर, महिलांचं दुय्यम स्थान हे आपल्याकडे एक आपली पुरुष मानसिकता आहे, त्यामुळे महिलांचं दुय्यम स्थान आहे. परंतु त्याच्यासाठी आपण आता प्रयत्न करतोय की ते कायदे केले जातात आणि त्या कायद्यानुसार बदल होतोय. परंतु
आधी कायदा की आधी व्यवस्था?
आधी व्यवस्था म्हणजे लोकांमध्ये सर म्हणजे मेंटॅलिटी ते बदलणं जास्त महत्त्वाचं आहे. कायद्यानुसार ते हळूहळू चेंज होते, ते इन्फोर्स केलं जाते, परंतु जे सामान्य माणसाची जी मेंटॅलिटी ते बदलणं जास्त महत्त्वाचं आहे त्यासाठी.
बरं, दुबई सध्या चर्चेमध्ये काय आहे?
Sorry sir.
Dubai सध्या चर्चेमध्ये काय आहे?
Sir, ji conference of parties आहे UNFCCC, तिची जी 28वी परिषद आहे ती सर सध्या दुबईमध्ये होते.
ओके. त्यात काही असं निर्णायक घडेल असं तुम्हाला वाटतं का, की ज्यातनं काही त्या जगाला फायदा होईल?
सर, त्यामध्ये फंडचा स्वीकार केला आहे जो की बऱ्याच वर्षापासून पेंडिंग होता. त्याला आता सर एक्झॅक्ट मला आता नाव हे आठवत नाही.
कुठला फंड? बरं, किती रुपयाचा तो?
तो $250 बिलियन पाहिजे होता, की त्याचं असं होतं की 2020पर्यंत $250 बिलियन फंड स्थापित करायचा होता, परंतु ते होऊ शकलं नाही. तर ते दुबई अधिवेशनामध्ये त्याला परवानगी दिली गेली सर.
आजची हेडलाईन कुठली आहे?
त्याविषयी
नाही, ओव्हरऑल.
ओव्हरऑल हेडलाईन म्हणजे क्रिकेटविषयी जे हेडलाईन आहे आणि जे आर वैशाली आहेत त्या जे आहेत त्या हे झाल्यात sir, exact word Grandmaster झाल्यात सर.
Grandmaster. बरोबर. साऊथमध्ये असं ग्रँडमास्टर का म्हणतात?
सर, त्याविषयी तिथे एक कल्चर म्हणता येईल, आर विश्वनाथ वगैरे जे कल्चर होतं आणि मॅथ रिलेटेड ज्या गोष्टी आहेत तिकडे साऊथला एक कल्चर मेन कारण आहे आणि मॅथ मध्ये साऊथ एक नेहमीच कायम पुढे राहिले असं मला वाटतं सर.
ओके.
पॅरामिलिटरी फोर्सेस कोणकोणते आहेत?
सर, पॅरामिलिटरी फोर्स सर, त्यात CISF, CRPF, border security force एवढं सर आठवतं मला.
सगळ्यात जुना कोणता आहे माहिती आहे?
नाही सर.
मणिपूरचा आता एक लेटेस्ट इश्यू सुरू होता काही दिवसांपूर्वी, सुरू आहे अजून.
हो सर.
त्याच्यातला नेमका इश्यू काय माहिती आहे?
सर, त्या ठिकाणी जो सुरुवात झाली ते माननीय उच्च न्यायालयाने, मणिपूर उच्च न्यायालयानं जे मैती समुदाय त्यांना STचा दर्जा द्यावा अशी शिफारस केली आणि त्यामुळे त्या ठिकाणी जो कुकी समुदाय किंवा नागा समुदाय त्यांनी त्याला विरोध केला की मैती समुदाय त्या ठिकाणचा एक म्हणजे 50%पेक्षा जास्त लोकसंख्या आणि विधानसभेत देखील 60पैकी जवळपास 40 जागा या मैती समुदायाकडे आहेत आणि त्यांनी असं हे केलं की यामुळे आम्हाला नुकसान होऊ शकतं आणि त्यांनी त्याला अपोज केलं. त्यापासून सर हिंसाचार सुरू झाला तिथे.
आपण ज्याला POK म्हणतो ना, पाक ऑक्युपाईड काश्मीर, तो आपल्या ताब्यात आहे का?
हो. नाही सर.
आपल्या ताब्यात नाही आहे, बरोबर.
नाही.
तो पाकिस्तानच्या ताब्यात आहे?
हो सर.
पाकिस्तानच्या ताब्यात आहे. तर मग आता उरलेला जो पार्ट बोन ऑफ कंटेन्शन ज्याला आपण म्हणतो, LOC वगैरे जो पार्ट आहे तिथला, तो पण आपण पाकिस्तानला देऊन टाकला तर हे सगळं शांत होऊन जाईल असं नाही वाटत का तुम्हाला?
नाही सर, मला असं वाटत नाही. म्हणजे आपण एक सार्वभौम कंट्री आहे आणि आपला जो हिस्सा आहे जम्मू काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे आणि तो दुसऱ्या देशाला देणं म्हणजे हे भारताच्या घटनेत म्हणजे योग्य नाही. त्यासाठी घटनादुरुस्ती करावी लागते आणि आपण
कुठल्या कलमामध्ये हे सगळं आहे?
Sorry sir.
आपल्या ज्या बॉर्डर्स वगैरे आहेत त्या आपल्या देशाच्या आहेत, हे घटनेचं कुठलं कलम सांगतं?
सर, आर्टिकल 1मध्ये आपले जे हे आहेत त्यामध्ये दिलेले sir.
Okay,
Thank you sir. Have a nice day.
thank you. Bus bus bus.